गेलतात का हो दवाखान्यात?
हो, आताच आलोय जाऊन.
काय म्हणले हो डॉक्टर?
डॉक्टर म्हणले अं, सहा एम एमचा मुतखडा आहे.
बाई, एवढा मोठा आहे? मग आता हो कसं हो मग?
हो. आता काय ते त्यांनी सांगितलंय, पण ते मायाच्याने होणार नाही.
हां. काय सांगितलंय? करू की आपण, काय झालं नाही व्हायला?
ते म्हणले सकाळी अं, म्हणजे दुपारी चार बियर आणि संध्याकाळी झोपताना सहा बियर प्या आणि सोबत थोडासा चकण्याला अं, क- हे खा म्हणले, चिकन लेग पीस.
हां.
आता स- मग आता सहा सहा बियर प्यायचे म्हणले, माझ्याकडे आहे का गं पैसे?
मग खा की. हो वय, तेवढं आहे. मी पप्पाकडून बघते, पप्पाला मानून मागून मी पप्पाकडून घेऊन तुम्हाला देते आता.
मग त्यांना काय म्हण माहिती का, बॉक्सच आणा म्हणा, म्हणजे काय होतं, स्वस्त पडतंय.
हां. हां.
आणि पटकुनी पड आ, पंधरा दिवस, सोळा दिवशी तर म्हणले असा मुतखडा असा टपकुनी पडन म्हणले.
किती दिवस प्यावा लागन ते? बरं बरं, आता तुमच्या दुखण्यासाठी मी काही बी करीन.
हा.
पप्पाकडून पैसे घेते आणि तुम्ही बाक्षे घेऊन या चार पाच मग.